Shri Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपण आता नवीन वर्षाचं स्वागत हे भरभरून करणार आहोत आणि नवीन वर्षाकडून आपल्या भरपूर अशा अपेक्षा देखील आहेत की आपल्या नवीन वर्षामध्ये हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे. आपले स्वप्न देखील असतात नवीन वर्षाकडून भरपूर. आपलं आता असं आपण गृहीत धरतो की आता 2024मध्ये आपलं जे झालं ते झालं. कोणाला हे 2024 हे सुखाचं गेलं, आनंदाचं गेलं, तर कोणाला अडीअडचणीचं गेलं, कष्टाचं गेलं. तर 25 आपल्याला भरपूर असं चांगलं जावं ही प्रत्येकाची अपेक्षा असते आणि त्यासाठी आपण भरपूर असे प्रयत्न, मेहनत घेत असतो. पण त्या मेहनतीसोबतच आपल्याला कॅलेंडरवर आपल्या असे 3 शब्द असे लिहायचे आहेत, 3 ओळी आपल्याला अशा लिहायच्या आहेत जेणे आपण जेव्हा पण कॅलेंडर बघू तेव्हा आपल्याला हे आपल्या आतमध्ये त्याचे पॉझिटिव्हनेस, हे पॉझिटिव्ह वाईब्स आपल्या आतमध्ये गेले पाहिजे, आपल्या पॉझिटिव्हनेस आपल्याला जाणवला पाहिजे. तर ते 3 शब्द काय आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हे बघा, आपण सर्वात अगोदर कॅलेंडर कुठल्या बाजूला लावावं, कुठल्या भिंतीला लावावं हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला तरी देखील मी शॉर्टमध्ये सांगते. हे बघा, कॅलेंडर हे तुम्ही पूर्व, पश्चिम, उत्तर हे कुठल्याही दिशेला लावू शकता. तीनही दिशेला लावल्याने त्याचे वेगवेगळे फायदे हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितले की कुठल्या दिशेला लावल्याने कॅलेंडर लावल्याने आपल्याला कुठला फायदा होतो. पण चुकूनही आपल्याला आपलं कॅलेंडर हे दक्षिण दिशेला लावायचं नाही, म्हणजे आपलं तोंड कॅलेंडर बघताना हे दक्षिण दिशेला होईल असं आपल्याला कॅलेंडर लावायचं नाही. कारण दक्षिण दिशा ही यमाची आहे, संकटांची आहे, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आणि आपण जेव्हा पण तिथी, वार किंवा कुठलं पण सण वार बघायला आपण कॅलेंडर हे बघतोच, तर तेव्हा आपलं तोंड हे दक्षिण दिशेला झालं पाहिजे नाही असं ही आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर तुम्ही पूर्व, पश्चिम, उत्तर कुठल्याही दिशेला लावू शकता. त्याच दिशेला कुठल्या दिशेला लावायचे कोणते फायदे आहेत हे मी तुम्हाला डिटेलमध्ये मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर मी माझ्या याच यूट्यूब चॅनलला भेट देऊन तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे माहिती मिळेल की कुठलं आपण कॅलेंडर कुठल्या दिशेला लावल्याने आपल्याला कुठला उपयोग होतो, कुठला फायदा मिळतो. तर चला मग बघूया आता या व्हिडिओ संबंधी. हे बघा, आपल्याला कॅलेंडर हे आपल्या 2025चं हे सगळ्यांच्याच घरी येणार आहे. जर तुमच्याकडे कॅलेंडर तुम्ही घेत नसाल तर प्लीज ते घ्या. हे बघा, वेळ आणि घड्याळ आणि kalendar हे आपल्या जीवनाची वेळ ठरवत असतं, आपल्या आयुष्याची वेळ आणि काळ हे ठरवत असतं, म्हणून ते आपल्या घरामध्ये पाहिजेच. भले तुम्ही छोटं घ्या मोठं घ्या, तुमची इच्छा, पण आपल्या घरामध्ये kalendar आणि घड्याळ हे पाहिजे म्हणजे पाहिजेच. अशा या दोन वस्तू आहेत ज्या आपल्या घरामध्ये हे अनिवार्य आहे. भले तुमची परिस्थिती नसेल, तुम्ही छोटं का होईना ते लावू शकता आणि परत त्याचप्रमाणे ते योग्य दिशेला लावणं हे सुद्धा तितकंच गरजेचं असतं. त्यानंतर आपण आता योग्य दिशेला तर लावलं आहे, कुठल्या दिशेला लावायचं हे तर बघितलं आहे, पण त्या कॅलेंडरसोबत आपल्याला काय उपाय करायचे आहेत ज्याच्याने आपलं हे येणारं navin varsh म्हणजे 2025 हे सुख समृद्धी भरभराटीने जाऊ, आरोग्यदायी जाऊ, सगळ्यांना आरोग्य संपन्नता मिळो, त्याचप्रमाणे सगळ्यांची भरभराटी हो, असं आपल्याला हे आयुष्य घालवायचं आहे. तर त्यासाठीच काय करायचं आहे, हे बघा मी इथे 2024चंच तुम्हाला एक डेमो म्हणून फक्त kalendar घेतलेला आहे. बाकी तुम्ही हे 2025 च्या कॅलेंडरसोबत करायचं आहे. तर हे बघा, आपल्याला सर्वात प्रथम इथली जी आपली जी काही जागा असते तर त्या जागेमध्ये आपल्याला सर्वात प्रथम आपले इष्टदेव म्हणजे आपले जे आहेत स्वामी समर्थ महाराज त्यांचं आपल्याला नाव घ्यायचं आहे, लावून लिहायचं आहे. तुम्ही भलेही स्वामी महाराजांच्या केंद्रातले जरी kalendar घेत असाल तरी देखील तुम्हाला हे लिहायचं आहे. तरी देखील स्वामी महाराजांच्या केंद्रातले जे kalendar आहेत तिथे श्री स्वामी समर्थ ऑलरेडी असतं वरती, पण तरी देखील आपल्याला आपल्या हाताने पुन्हा लिहायचं आहे. हे बघा, आपल्याला आपल्या इष्टदेवतेचं नाव लिहायचं आहे श्री स्वामी समर्थ. तुम्हाला हे सर्व काही ग्रीन पेनाने किंवा तुम्ही स्केच पेन घेतला तरी देखील चालेल, काही हरकत नाही. तर इथे मी लिहिलेलं आहे श्री स्वामी समर्थ. आणि त्याच्यानंतर इथे आपली जी काय आपले जे काही kuldevi आहे त्याचं नाव लिहायचं आहे. समजा तुमची जर का तुळजा माता ही देवी असेल तर आपल्याला तुळजा माता प्रसन्न असं यानंतर श्री स्वामी समर्थ लिहिल्यानंतर इथे लिहायचं आहे समोर लगेचच. तर तुमची जर का दुसरी देवी असेल तर तिचं तुम्ही नाव लिहायचं आहे. तुमची जी कोणती kuldevi असेल तिचं नाव लिहायचं आहे. हे बघा, आपल्याला स्वामी महाराजांची सेवा करणं तर हे महत्त्वाचं असतंच जीवनामध्ये, पण त्याचबरोबर आपली कुलदेवतेची सेवा ही सुद्धा आपली खूप मुख्य सेवा मानली जाते. कुलदेवतेच्या सेवेनुसार आपलं काहीच होऊ शकत नाही. हे बघा, आपल्याला भरभराटी, संपन्नता, समृद्धी, सुख, शांती, समाधान पाहिजे असेल तर आपल्याला स्वामी महाराजांची जरी आपण सेवा करत असलो तरी आपल्याला कुलदेवतेची सेवा करणं हे अनिवार्य आहे. कुलदेवतेला विसरून चालत नाही. आपल्याला पावलोपावली आपल्या कुलदेवतेचं प्रत्येक, तुम्ही कुठलंही फंक्शन घ्या, कुठलाही कार्यक्रम घ्या, पूजा घ्या, पाठ घ्या, तुम्हाला स्वामी महाराजांचं जरी तुम्ही नाव घेत असाल पण तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचं देखील नाव घ्यायचं आहे. तुम्हाला तुमच्या कुलदेवीची सुद्धा सेवा करायची असते. तर तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचं नाव लिहिल्यानंतर तुमच्या कुलदेवतेचं सुद्धा इथे नाव लिहायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे असा स्वस्तिक काढायचा आहे. इथे कुठे पण तुम्हाला जागा असेल तर तुम्हाला हा स्वस्तिक हा हळदी कुंकाने काढायचा आहे. हळदी कुंकू घेऊन तुम्हाला इथे स्वस्तिक काढायचा आहे. हे बघा, स्वस्तिक हे अत्यंत असं शुभचिन्ह आहे, हे आपल्याला सांगायची गरज नाही. प्रत्येक शुभ कार्याला आपण स्वस्तिक काढत असतो. प्रतिविटीसाठी आपल्या शुभ चिन्ह म्हणून त्याला एक ओळखलं जातं, म्हणून आपल्याला ते स्वस्तिक देखील काढायचं आहे. आणि या तीन गोष्टी तुम्हाला फक्त या पहिल्याच पेजवर नाही तर तुम्हाला प्रत्येक पेजवर दर महिन्याला प्रत्येक पेजवर या लिहायच्या आहेत. कारण आपण जेव्हा पण कुठला पण तिथी, वार किंवा कुठली पण गोष्टी बघायला जेव्हा आपण कॅलेंडरवर जाऊ तेव्हा आपल्याला सर्वात प्रथम या तीन गोष्टी दिसतील असं आपल्याला लिहायचं आहे. तर ते का, तर हे बघा, आपण कुठलं पण आपण स्वतः लिहिलेलं असेल त्यामुळे आपली नजर ही तिथे जातेच आणि त्यातून आपल्याला खूप अशी सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळत असते. म्हणून आपल्याला या तीन गोष्टी तर काढायच्याच आहेत. त्यानंतर आपल्याला तुम्ही law of attraction, manifestation चं सुद्धा नाव ऐकलं असेल. तर हे बघा, आपल्याला आपली जी काही इच्छा आहे, आपलं आता प्रत्येकाचं हे स्वप्न असतं म्हणजे असतंच, प्रत्येकाची इच्छा असते म्हणजे असते की आपलं 2025मध्ये हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, किंवा आपण ठरवून ठेवलेलं असतं आपलं हे 2024मध्ये नाही झालं पण आपण हे 2025मध्ये आपण हे घेऊ, ते घेऊ, किंवा आपल्याला हे करायचं आहे. कोणाची इच्छा असते आपलं घर व्हावं 2025मध्ये, कोणाला इच्छा असते आपली गाडी व्हावी 2025मध्ये, त्याचप्रमाणे कोणाला भरपूर अशा काही अपेक्षा असतात. अपेक्षा नाही असा हा कुठलाही माणूस नाही, प्रत्येकाला इच्छा अपेक्षा ह्या असतात म्हणजे असतात. कारण माणूस हा प्राणीच असा आहे ज्याच्या अपेक्षा आणि इच्छा कधीही संपत नाही. एक जरी इच्छा पूर्ण झाली, एक जरी अपेक्षा पूर्ण झाली तरी त्याची परत दुसरी अपेक्षा ही तयारच असते. त्यामुळे आपली जी काही इच्छा असेल 2025कडून जी काही अपेक्षा असेल ती आपल्याला इथे कुठेही जर रिकामी जागा असेल तर तिथे आपल्याला लिहायची आहे. 2025कडून समजा माझं घर मला झालं पाहिजे अशी जर तुमची इच्छा असेल तर आपल्याला ती ही वर्तमान काळात आपल्याला ती जी काही इच्छा असेल तुमची ती लिहायची आहे. म्हणजे मी तुम्हाला एक उदाहरण देते की माझं घर झालं पाहिजे अशी जर तुमची इच्छा असेल तर माझं घर झालं आहे असं तुम्हाला लिहायचं आहे. आणि इथे राऊंड काढायचा आहे. त्याला तुम्हाला ग्रीन स्केच पेननी किंवा ग्रीन पेन तुम्ही जे काही घेणार असाल त्याने तुम्हाला राऊंड काढायचा आहे. तुम्ही तिथे लिहून तुम्ही समजा इथे तुमची जर इच्छा लिहिली की माझं घर झालं आहे, त्यानंतर तुम्हाला ग्रीन पेनने पुन्हा याच्यावर त्याला राऊंड काढायचा आहे. म्हणजे तो आपला एक गोल आहे, तो म्हणजे कसं तर तो आपला एक गोल आहे, तो आपला एक ध्येय आहे, म्हणून आपल्याला तो एक राऊंड काढायचा आहे. पण हे आपल्याला ग्रीन पेनने किंवा ग्रीन स्केच पेन घेतला तुम्ही तरी देखील चालेल, काही हरकत नाही, पण तुम्हाला ते ग्रीन पेननेच काढायचं आहे याची काळजी घ्या. तर तुम्ही जी काही इच्छा आहे ही फक्त तुमच्या पहिल्या पेजवरच तुम्हाला लिहायची आहे. तुम्ही बाकीच्या पेजवर नाही लिहिली तरी देखील चालेल. फक्त तुम्हाला हे जे काही आहे श्री स्वामी समर्थ, कुलदेवतेचं नाव आणि स्वस्तिक हे तुम्हाला हे जे 12ही पेज आहेत तुमच्या कॅलेंडरच्या पूर्ण पेजवर तुम्हाला ते काढायचं आहे. फक्त तुम्हाला जे काही इच्छा आहे हे फक्त तुम्हाला पहिल्या पेजवर तुम्हाला लिहायचं आहे. तर असे आपल्याला आपली इच्छा लिहायची आहे आणि ते आपल्याला इच्छा लिहायचीच नाही तर ते आपली इच्छा लिहिताना आपल्याला हे असं गृहीत धरायचं आहे की आपल्याला हे मिळालेलं आहे. म्हणजे आपण जर लिहिलेलं असेल की माझं घर झालेलं आहे तर आपल्याला असं गृहीत धरायचं आहे, आपल्याला असं फील करायचं आहे की हो माझं घर झालेलं आहे आणि मी स्वतःच्या घरामध्ये राहते, मी स्वतःच्या घरामध्ये सध्या राहत आहे, स्वतःच्या घरामध्ये एन्जॉय करत आहे, स्वतःच्या घरामध्ये आहे, असं आपल्याला गृहीतसुद्धा धरायचं आहे. जर तुम्ही मनामध्ये डाऊट धरून जर का इच्छा लिहित असाल ना तर ती पूर्ण होणार नाही. हे बघा, जर आपली इच्छा पूर्ण होईल का नाही हा माझ्या मनात डाऊटच आहे, पण आपण तरी देखील आपण लिहून बघू. असं जर करत असाल ना तर ती इच्छा आपली पूर्ण होऊ शकत नाही. पण तुम्ही जर तुमचे 100% तुमच्यामध्ये जर पॉझिटिव्हिटी आहे की हो ही माझी इच्छा पूर्ण झालेलीच आहे आणि ही माझी इच्छा पूर्ण होणारच आहे, तर तेव्हा तुमची इच्छा ही पूर्ण होत असते. तुम्ही law of attraction चं तर उदाहरण हे कधी ना कधी नक्की ऐकलं असेल, म्हणून मी तुम्हाला सांगते. तर हे बघा, जेव्हा आपल्या मनामध्ये डाऊट असतो ना तेव्हा आपले पॉझिटिव्ह वाईब्स एवढे निघत नाही जेवढे आपल्याला जेवढे त्या गोष्टीसाठी लागतात. त्यामुळे आणि मग ती गोष्ट ही आपल्याला भेटण्यामध्ये, आपल्याला मिळण्यामध्ये सुद्धा त्याचे अडचणी निर्माण होत असतात, अडथळे निर्माण होत असतात. म्हणून आपल्याला कुठलीही गोष्ट लिहिताना हे अगोदर फील करायचं आहे, हे अगोदर आपल्याला गृहीत धरायचं आहे की आपलं हे झालेलं आहे, आपलं हे आपल्याला ही गोष्ट मिळालेली आहे असं गृहीत धरून आपल्याला ही लिहायचं आहे. आणि पूर्ण 100% की स्वामी महाराज मला हे देणारच आहेत, स्वामी महाराजांनी मला हे दिलंच आहे असं गृहीत धरून आपल्या तेव्हाच आपल्याला रिझल्ट मिळू शकतो. त्याचप्रमाणे तुम्हाला जर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्यदर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांची प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट महापूजा दर्शन हे मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता अगदी शॉर्ट अशा व्हिडिओमध्ये पोस्ट करत असते. तुम्हाला जर तो बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या अंधकारमय दुःखमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो बघण्याची इच्छा असेल तर नक्की संध्याकाळी 9:30 वाजता आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. तर झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.